Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
मनमानी कारभार विटा शहरामध्ये चालू आहे. विटा नगरातली लोक सहन करणार नाहीत. एखादा जर गाडी लावायला शेड टाकला असेल किंवा जनावरांचा गोठा असेल ते सुद्धा हे लोक सोडणार. आम्ही ड्रोनद्वारे आम्ही मोजमाप करणार आहे. तर डायरेक्ट येऊन एखाद्याच्या घरात जाऊन डायरेक्ट मोजमाप घेणं, एखाद्याचं शेड असू द्यात, जनावरांचा गोठा असू द्यात, पडलेली घरं असू द्यात, उपनगरात विट्यातील शहरातील उपनगरामध्ये वाडी वस्त्यांमध्ये जास्त करून जुन्या पद्धतीचे घर आहेत त्याचे सुद्धा मोजमाप करून विटा शहरातील लोकांना लुबाडण्याचा एक प्रकारे शासनाचा प्रयत्न चालू आहे.
पण कंपनीच्या मनमान कारभाराला विटा काही संमत होणार नाही अशी आम्ही मागणी करतो आणि सर्व जनतेकडून आम्ही याविषयी आवाज उठवणार आहे.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
आज दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी आम्ही जनहित फौंडेशन मार्फत आज प्रांताधिकारी विक्रमसिंह बादल साहेब यांना आम्ही निवेदन दिलं. निवेदन हे विटा नगर परिषद विटा हद्दीत नवीन कर निर्धारण सूची तयार करण्याबाबत ज्या प्रशासनाने आता जे एक टेंडर स्वरूपात, कंत्राटी स्वरूपात विट्यातील पूर्ण घरांचा सर्वे करून कम्प्युटरचा युनिक नंबर टाकून जो सर्वे केलेला आहे त्या विरोधात आम्ही प्रांताधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. तरी आता जे सुरू असलेला सर्वे जो आहे तो आमच्या जनहित फौंडेशन मार्फत आम्ही तो रद्द व्हावा अशी मागणी केलेली आहे आणि तो सर्वे विटा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांमार्फत तो सर्वे करावा असं आम्ही जनहित फाउंडेशनच्या मार्फत आम्ही हे केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट की आत्ता जे अमरावतीचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांनी हे टेंडर घेतलेलं आहे, जवळपास विट्यात आपल्या 15 ते 17 हजार मिळकती आहेत, तर इन्क्लूड GST 883 रुपये पर हेड आणि GST शिवाय 750 रुपये. तर हा पूर्णपणे विटा नगरीतील जनतेचा हा पैसा आमच्या दृष्टीने हा वेस्टेजच आहे. तरी जे परमनंट नगरपालिकेचे कर्मचारी आहेत किंवा स्थानिक आपल्या कंत्राटदार जे आहेत, लोक विट्यातील भरून ज्यांना स्थानिक माहिती असते त्या लोकांच्या मार्फत नवीन कर प्रणाली किंवा जो टॅक्स वाढवणार आहेत त्या संदर्भात प्रशासनानं ह्याची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही जनहित फाउंडेशन मार्फत एक मोठे जन आंदोलन उभा करणार आहे. परंतु विटा नगरीतील लोकांच्यावर वाढीव घरपट्टी लादून देणार नाही. धन्यवाद.
विटा नगरपालिका हद्दीमध्ये एक वर्षापूर्वी जो काय मालमत्ता कर निर्धारित करण्याचा जो काही ठेका देण्यात आलेला आहे, त्या ठेक्याचा मनमानी कारभार सध्या विटा शहरात चालू आहे. त्या मनमानी कारभाराच्या विरोधात आम्ही जनहित फाउंडेशन तर्फे प्रशासक तथा प्रांताधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे की त्यांचा जो काही मनमानी कारभार चालू आहे तो कुठेतरी थांबावा आणि विट्यातील मालमत्ताधारकांना जो काही वाढीव कर लागू होणार आहे तो वाढीव कर रद्द व्हावा, यासाठी आम्ही आज प्रांताधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे.
ऑगस्ट 2024 रोजी आम्ही विट्याचे नगरपालिकेचे प्रशासक माननीय विक्रमसिंह बांदल यांना आमच्या जनहित फाउंडेशनच्या वतीनं वाढीव घरपट्टी आकारणी तसेच चतुर्थ श्रेणी आकारणी या विरोधात निवेदन दिलेले आहे. यामध्ये सर्व विटेकरांना या घरपट्टी वाढीचा आणि चतुर्थ कर श्रेणी आकारणीचा फटका बसणार आहे. चुकीच्या पद्धतीने राबवण्यात येणारी ही पद्धत मागील आम्ही सन्माननीय प्रशासक संतोष भोळ असताना त्यांना निवेदन दिल्यामुळे 2 वर्ष पुढे ढकलण्यात आली होती. त्याच पद्धतीने ही कर प्रणाली विटा नगरपालिकेची निवडणूक होऊन जनरल बॉडी असं येईपर्यंत रद्द करावी आणि त्याला स्थगिती मिळावी अशी आज आम्ही मागणी केली आहे. तरी या कराचा फटका समस्त विटेकर नागरिकांना ज्यांची मिळकत आहेत अशा 17,000 लोकांना बसणार आहे आणि नगरपालिकेच्या घरपट्टीत प्रचंड प्रमाणात वाढ होणार आहे. तरी विटेकर नागरिकांनी जागरूकतेने आमच्या या जनहित फाउंडेशनच्या आंदोलनात सहभागी होऊन या घरपट्टी वाढी विरोधाला आणि चतुर्थ कर श्रेणी आकारणीला विरोध करावा अशी माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे.
मध्ये वाड्या वस्तीमध्ये पडीक घर आहेत, त्याचं सुद्धा मोजमाप केलं जातंय. पडीक घरांचं मोजमाप कॅन्सल करावं आणि चालू घरांचं मोजमाप करत असताना त्यांना जे दंड आहे तो दंड पूर्ण बंद करण्यात यावा आणि रेग्युलर करण्यात यावा आणि विटा शहरातील असणारे नगरपालिकेचे कर्मचारी घेऊन स्थानिक माणसांना विश्वासात घेऊन या कंपनीनं मोजमाप करावं. यासाठी सर्व विटा संमत होईल, पण कंपनीच्या मनमान कारभाराला विटा काही संमत होणार नाही अशी आम्ही मागणी करतो आणि सर्व जनताकडून आम्ही याविषयी आवाज उठवणार आहे, याची दखल प्रशासकानं घ्यावी.
साठी ज्या कंपनीने ठेका घेतलेला आहे किंवा प्रशासनाने ज्या कंपनीला ठेका दिलेला आहे त्यांचा मनमानी कारभार विटा शहरामध्ये चालू आहे. विटा नगरातली लोक सहन करणार नाहीत. एखादा जर गाडी लावायला शेड टाकला असेल किंवा जनावरांचा गोठा असेल ते सुद्धा हे लोक सोडणार. डायरेक्ट जाऊन माप घेणं. आता ते ह्यात त्यांच्या ह्याच्यात काय लिहिलेलं आहे ठेक्यामध्ये की आम्ही ड्रोनद्वारे आम्ही मोजमाप करणार आहे, तर डायरेक्ट येऊन एखाद्याच्या घरात जाऊन डायरेक्ट मोजमाप घेणं, एखाद्याचं शेड असू द्यात, जनावरांचा गोठा असू द्यात, पडलेली घरं असू द्यात, उपनगरातील विट्यातील शहरातील उपनगरामध्ये वाडी वस्त्यांमध्ये जास्त करून जुन्या पद्धतीचे घर आहेत त्याचे सुद्धा मोजमाप करून विटा शहरातील लोकांना लोबडण्याचा एक प्रकारे शासनाचा प्रयत्न चालू आहे. विटा शहरातील लोकांनी ह्या आंदोलनास किंवा ह्या उठावास सगळ्यांनी पाठिंबा द्यावा ही विनंती.
प्रशासनाने जर हा ठेका टेंडर स्वरूपात निविदा दाखल केली असेल तर त्या खाजगी कंत्राटदाराची जबाबदारी आहे की त्यांना सगळ्या सुविधा त्यांनी स्वतः उपलब्ध करायच्या. तर प्रशासनानं असं या स्थापत्य कंपनीच्या ठेकेदारांना कार्यालय, furniture, office, high speed internet, वीज बिल मोफत, प्रिंटर अशा शासनाच्या पैशातून, नगरपालिकेचे पैसे म्हणजे लोकांचंच, विटा नगरीतल्या लोकांचे पैसे, तर ते खाजगी टेंडरधारक असताना सुद्धा ह्यांना एवढ्या नगरपालिकेनं एवढ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करायचं कारण काय त्या कंपनीला? मुळात वाढीव 883 रुपये प्रमाणे पैसे घेतलेत आणि नगरपालिका आपले प्रशासक जे कोण आहे त्यांना एवढ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड फ्रीमध्ये का उपलब्ध करून देते, ही सुद्धा विचारायची गोष्ट आहे. तर ह्या गोष्टी आम्ही प्रांत साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेत आणि ह्याच्यावरती ते योग्य निर्णय घेतील.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.